मित्रांनो, हे पहिले क्लिप बघून घ्या तुम्ही.
सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला महाराष्ट्रामध्ये सदोतीसावा एक जिल्हा निर्माण होणार आहे.
सोशल मीडियाच्या हिशोबाने जे udgirjilha बनणार आहे मित्रांनो, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती घेऊन घेऊ आपण. लातूर जिल्ह्याला आणि नांदेड जिल्ह्याचे विभाजन होऊन एक नवीन जिल्हा तयार होणार आहे म्हणते, त्याचे नाव राहणार आहे udgir. उदगीरमध्ये udgir, देवणी, जळकोट हे लातूर जिल्ह्यातले काही तालुके आणि या तालुक्यातले काही गावं. नांदेड जिल्ह्यातून मोह लोहा, मुखेड आणि kandhar हे तालुके आणि या तालुक्यातले बरेचसे गावं येणार आहे म्हणते. आणि हे सर्व तालुके मिळून एक नवीन जिल्हा तयार होणार आहे ज्याचे नाव राहणार आहे udgir. Prataprao Chikhlikar लोह्याचे विधानसभेचे आमदार.
भागाभागामध्ये, तालुका तालुक्यामध्ये, समाजामध्ये तेढ निर्माण करणारे हे कृत्य.
बघितलं मित्रांनो, प्रतापराव चिखलीकर यांचं तर म्हणणं आहे का बा नांदेड जिल्ह्यातून एकही गाव हे नवीन जिल्ह्यात जाणार नाही आहे.
पण नांदेड जिल्ह्यातलं एकही गाव इतर जिल्ह्यामध्ये जाणार नाही.
हे बातमीच खोटी आहे असं त्यांच्या हिशोबानं आहे.
अतिशय फेक बातमी आहे.
हे जे कोण अफवा फैलवली आहे त्यांच्यात तर कारवाई व्हायला पाहिजे असं प्रतापराव चिखलीकर यांचं म्हणणं आहे. परंतु संजय भाऊ बनसोडे हे मागं जेव्हा त्यांची निवडणूक प्रचारातनी अजित पवार साहेबांना घेऊन आलते तेव्हा सुद्धा त्यांनी मागणी केली का udgirjilha व्हायला पाहिजे. परंतु अजितदादा पवार यांना त्यावेळेस साफ दुर्लक्ष केलं त्यांच्या म्हणण्यावर तेव्हा. आणि होऊ शकते आता जर जिल्हा होत असेल तर काही हरकत नाही असं चिखलीकरांचे म्हणणं आहे आणि आमचे म्हणणं आहे मित्रांनो. परंतु प्रश्न हा उरतो का महाराष्ट्र शासन याच्यासाठी तयार आहे का? प्रत्येक जिल्हा निर्मिती करण्यासाठी कोणताही राहो ते जिल्हा निर्मिती करण्यासाठी चारशे ते पाचशे कोटी खर्च येतो मित्रांनो. ते भार महाराष्ट्र शासनाच्या जे तिजोरीवर आता पडणार आहे, म्हणजे असं जे त्यांचे म्हणणं आहे जिल्हा होय झाला तर जे पडणार आहे ते उचलायला महाराष्ट्र शासनाची तिजोरी सक्षम आहे का सध्याच्या कंडिशनले? तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो नाही. सध्याच्या कंडिशनले महाराष्ट्र शासनाच्या पैसे पैसा नाही आहे. ते तर अतिरिक्त जे काही योजना होत्या ते बंद करण्याचा विचार केलेला आहे त्यानं. मागं आता कॅबिनेटची मन मीटिंग झाली तेव्हाच चांगलं होतं. आणि नवीन जिल्हा तयार करतो म्हणलं तर चारशे पाचशे कोटी लागतात. तर महाराष्ट्र शासनाच्या स्तरावर तरी ही जिल्हा निर्मिती होत नाही आहे. त्यांचे स्टेटमेंट नाही आहे मित्रांनो. शासन दरबारी कॅबिनेटची मंजुरी लागते तेव्हा हे जे दोन्ही आमदार आहे यांना माहीत पडलंच असतं. आपल्या संजय बनसोडे भाऊचं तर मागणी आहेच, पण चिखलीकरांना सुद्धा माहिती पडलं असतं. त्यांचं म्हणणं आहे का नाही. तर तत्पूर्वी मित्रांनो आपण एकच गोष्ट समजू का, सव्वीस जानेवारीची वाट पाहायची. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला खरंच जर घोषणा झाली udgir जिल्ह्याची तर चांगलंच आहे, आणि नाही झाली तरी चांगलंच आहे. परंतु नांदेड जिल्ह्यातून असे काही गावं आहे, काही तालुके आहे जे म्हणजे पर्सनली मला सुद्धा त्याचा अनुभव आलेला आहे. किनवट, माहूर हे नांदेड जिल्हा मुख्यालयापासून खूप लांब आहे मित्रांनो.
या पट्ट्यातल्या सामान्य जनतेला याची खूप गैरसोय होते, गरज ते यांना आहे. तसे बी आमचे जे यवतमाळ जिल्ह्यातून पुसद उमरखेड या पट्ट्यातून मागणी होत आहे का पुसद जिल्हा पुसद जिल्हा निर्मिती करावं, याकडे थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे. आणि उदगीरची काय समस्या आहे तिकडे त्या पट्ट्यात सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, उदगीर जिल्हा बनणार की नाही बनणार? आणि बननंतर कोणते गाव कोणते तालुके त्याच्यातनी झाले पाहिजे कोणते नाही झाले पाहिजे हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि पुसद जिल्हा निर्मितीसाठी सुद्धा प्रयत्न व्हायला पाहिजे का नाही व्हायला पाहिजे? किनवट, माहूर, उमरखेड, पुसद हे मिळून जर एक नवीन जिल्हा होत असेल तर इकडला जे पट्ट्यातले जे लोक आहे, सामान्य जनता आहे, त्यांना सोयीचं होणार मित्रांनो, असं माझं व्यक्तिगत मत आहे मत आहे. तुम्हाला काय वाटते याच्याबद्दल सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मी आता असं ऐकलेलं आहे का बा उदगीर जिल्हा निर्मितीसाठी आर टी ओनं एक क्रमांकसुद्धा जारी केलेला आहे, एम एच पंचावन्न आर टी ओ क्रमांक. आता खरं काय आणि खोटं काय हे येत्या सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसलाच माहीत मिळेल मित्रांनो. तुम्ही जर चॅनल नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येऊ. भेटूया नवीन नवीन एपिसोडमध्ये. धन्यवाद.